सौ. स्वाती देशमुख हिच्या 61 निमित्त, षष्ट्यब्दीपूर्तीनिमित्त केलेली ही कविता सादर करीत आहे. वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी, वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी. शिक्षण सरता धरली नोकरी, आंबिवली अन नाशिक नगरी. विवाह होता बालक मंदिरी, बदली शिक्षक म्हणून हजेरी. कष्ट करण्याची तयारी ही गोष्ट नाही छोटी, वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी. यथावकाशी छत्रपतीच्या शाळेमध्ये भरती, लिपिक म्हणोनी काम मिळाले शाळा टेकडी वरती. 20 वर्षाहून अधिक जीवन दिधले सेवेसाठी, वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी. सासू सासरे दीर नणंद, भाऊ वहिन्या जावा, कायम सर्वांस जोडले हाच सुखाचा ठेवा. आवश्यक ते सर्वही केले केवळ कुटुंबासाठी, वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी. संयमाची झाली परीक्षा घरच्यांच्या आजारपणी, आशीर्वाद सर्वांचे मिळाले म्हणून सुखाची गाणी. निरपेक्ष कर्तव्य करावे हीच गोष्ट मोठी, वयाची साठी कायम पुण्य जोडले गाठी. संसार केला तीन तपे निगुतीने अन प्रेमाने. जावई, मुलगी आणि नातू जपती तुझ भाग्याने. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तुला आरोग्यासाठी. स्वाती तुजला सौख्यासाठी. वयाची साठी कायम पुण्य जोडले हाती. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.